Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी मल्लय्या स्वामी, सत्यविजय न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Satyavijay News मल्लय्या स्वामी, चिरंजीव शेखर भीमाशंकर कोळी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भीमाशंकर उर्फ टग्या कोळी यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संपूर्ण कोळी समाज, कोळी बांधव यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.